किशोर चंडक यांच्या दुर्मिळ नाणी आणि तिकिटांच्या 2 दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय.
चंडक परिवार, SPM English school आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं उद्योजक किशोर चंडक यांनी 61 वर्षांपासून संग्रहित केलेल्या दुर्मिळ आणि जगप्रसिद्ध नाणी, तिकीटं आणि स्वाक्षरांचं प्रदर्शन दिनांक 21 आणि 22 डिसेंबर रोजी हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात SPM English school इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती किशोर चंडक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता अविनाशजींनी सांगितलं तुम्ही आता इथेच राहणार आहे की काय, 4 दिवस झाले रोजच येतोय इथे. नमस्कार. छंद म्हणून 1963 साली मी नाणी आणि तिकीट गोळा करायला चालू केलं. आज 61 वर्ष झाली मी सातत्याने ह्या गोष्टी गोळा करत आलेलो आहे. छंद माणसाला परिपूर्ण बनवतो हे मला अगदी मनापासून वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 145 कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये आमच्यासारखी फक्त 1 लाख मंडळी आहेत की जे काही ना काहीतरी गोळा करतात. म्हणजे आपण त्या 145 कोटीमध्ये किती वेगळे आहोत हे आपण त्याच्यावरून बघू शकतो.
हे प्रदर्शन शनिवारी आणि रविवारी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. या प्रदर्शनात श्री शिवाजी महाराजांची दुर्मिळ नाणी, होन, चांदीचा रुपया, सुवर्ण फनम, तांब्याची नाणी, स्वतंत्र भारताची 19 वेगवेगळ्या किमतीची चांदीची स्मारकं नाणी, राशीवर आधारित मुघलांची दुर्मिळ सुवर्ण नाणी, जगातील पहिलं तिकीट, पहिलं पाकीट, भारतातील पहिली तिकीटं अशा अनेक ऐतिहासिक वस्तू या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या आहेत. या पत्रकार परिषदेस किशोर चंडक, श्रुती चंडक, नम्रता चंडक, राजेश पटवर्धन, शिवानंद शिरगावे, सुनील माहेश्वरी आदी उपस्थित होते.